Thackeray यांनी निवडणूक आयोगासाठी एक व्हिडिओ तयार केला. मतदार तासन तास रांगेत उभे आहेत, भर उन्हात मतदारांना रांगेत उभं राहावं लागतंय असा आरोप Aaditya Thackeray यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केलाय. मुंबईकर मतदानासाठी बाहेर पडतायत, कृपया ते सुरक्षित राहतील याची खात्री करा. प्लॅनिंग आणि खर्च झाल्यानंतर इतकं वाईट होऊ शकत नाही अशी टीका Aaditya Thackeray यांनी केली आहे.
आमदार Aaditya Thackeray आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. आदित्यजी, दक्षिण मुंबई असेल किंवा वरळीतले काही मतदान केंद्र असेल तिथे तुम्ही येताय, आढावा घेताय, काय तुम्हाला नेमक्या अडचणी जा-, जाणवतात आहे?
अडचणी म्हणजे निवडणूक आयोगाने जे काही नियोजन करायला पाहिजे होतं ते केलंच नाही. तुम्ही जांभोरी मैदान बघा, आपण जिथे पहिलं थांबलो होतो, मला वाटतं काही शॉट्स मिळाले असतील. मंडप टाकला एक तर आम्ही जिथे फंड खर्च केला होता जनतेचा, ते सगळं तोडून तुम्ही मंडप टाकता त्याच्यावर, आणि मंडप टाकून लोकांना बसण्यासाठी जागा नाही. हा मंडप नुसतं पोलिंग बूथसाठी आहे, पण लोक जे हजारोच्या संख्येने उतरत आहेत, तुम्ही त्यांच्यासाठी पाण्याची सोय, पंख्याची सोय, काहीतरी थांबायला सावली, काहीतरी केलं पाहिजे.
हां हां
बघा, आपण सावलीत उभलोय.
बरोबर.
इथे आमच्या वरळी नाक्याच्या शाळेला दोन तीन महिलांना चक्कर आल्या दुपारी.
हां,
काहीच गर्दी, म्हणजे एवढी गर्दी असून गर्दीसाठी काही नियोजन नाही.
मुंबईतले अनेक म-, मतदान केंद्र आहेत, तिथे बऱ्याच मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, काही ठिकाणी दोन तास तीन तास लागतात आहे.
काही काही लोक परत जात आहेत, कारण बिचारे किती तास थांबणार.
हां
मी आता दोन तीन पत्रकारांचे देखील ट्विट्स बघितले.
हां
आता मी एक दोन लोकांशी बोलत होतो, सकाळी साडेसातला जे उतरले मतदानाला, साडेदहाला बाहेर पडलेत मतदान करून.
हां
म्हणजे मुंबईकरांचा उत्साह दिसतोय.
हम्म, हम्म.
तुम्ही आम्हाला नियोजन करून नाही दिलंय, खर्च कुठे केला ह्यानंतर शोधायला लागेल.
कोण याला जबाबदार आहे?
निवडणूक आयोग आहे, जर कोणाच्या ऑफिसमधून निवडणूक आयोग चालत असेल तर ते असेल, पण आज तुम्ही पाहताय निवडणूक आयोगाने जे मुंबईत नियोजन करायला पाहिजे होतं, उष्णता पकडून, ऊन पकडून, ते कुठेही केलं नाही.
हां, तुम्ही काय मागणी करताय मग आता?
मागणी म्हणजे साधं बेसिक आहे, ह्युमन ज्या नीड्स असतात आपल्या, बेसिक गरजा असतात, ते सावलीचा काहीतरी मंडप उभं करा, महिला येतील किंवा पुरुष येतील, वयस्कर लोकांसाठी काही काही ठिकाणी वेगळं आहे, काही काही ठिकाणी नाही आहे.
हां,
काही ठिकाणी सांगतात मोबाईल फोन आणायचा नाही, पण हे सगळं पहिलं सांगा ना.
बरोबर
तुम्ही सेलिब्रिटीजकडून ट्विट करून घेतले, व्हिडिओ बनवून घेतले, सगळं केलं की मतदानाला उतरला. आम्ही उतरल्यानंतर आम्हाला जे नियोजन पाहिजे ते कुठे आहे? आणि हे काय आम्ही जास्ती एसीबीसी मागत नाही हो, आम्ही साधं सांगतोय की आम्हाला पाण्याची सोय व्यवस्था करा, आम्हाला मंडप घालून द्या सावलीत उभं राहायला, बस तेवढं करा व्यवस्था.
बरोबर. तुम्ही या सगळ्या संदर्भात ट्विट देखील केलेला आहे आणि आपल्याकडून एक ता-, एका तास वाढवून मिळावा अशा पद्धतीची मागणी करण्यात येते का?
मिळायला पाहिजेच, पण आपण पाहिलं असेल वाढून मिळू दे किंवा न मिळू दे, कारण हे आमचं काही निवडणूक आयोग ऐकत नाही, एकाच पक्षाचं ऐकतं तसं वाटतं देशात, पण सोडा ते तर वेगळी गोष्ट आहे. आज आपण पाहतोय मुंबईकरांचे जे हाल झालेले आहेत त्याच्यासाठी निवडणूक आयोग जबाबदार आहे. तो खर्च कसा आणि किती केला हे त्यांना उत्तर द्यायला लागेल.
आधीची एक गोष्ट पण पाहायला मिळते की मुंबईतल्या काही भागांमध्ये मतदान अगदी कमी होतंय तर काही भागांमध्ये जास्त होतंय.
काही विशिष्ट भाषांच्या भागांमध्ये जास्ती होतं मतदान, आता हे निवडणूक आयोगाने ठरवलंय, काय विचारायला पाहिजे.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. Devendra Kolhatkar, N D T V Marathi, Mumbai.